तुम्हाला कॉम्पेन्सेशन मिळणार आहे हे शंभर टक्के.
टाकीन गाड्या आता मी शांत नाही बोलणार.
तेव्हा तो महाराष्ट्रात राहून तुला मराठी नाही येत काय?
तुम्हाला आतापर्यंत शांत
पाहिजे का नको? कसं उलट विचारता तुम्ही? हा.
टक्के नाही, दोनशे टक्के मिळतं सरकारी.
ज्या ज्या मागण्या आहेत त्यांचा प्रोसेस काय केला ते सांग. तो अधिकारी म्हणून बोलतोस ना, तर इथं काम चालू कर, नाही तर काम बंद ठेव.
हे आमच्या उपाध्यक्षाची सही.
तर जबरदस्तीमध्ये काम तर कर बिनधास्त.
चला.
मित्रांनो नमस्कार, मी श्री कोली आणि स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असू आपल्या गावात झालेली ती ग्रामसभेमध्ये जे जे काही विषय होते ते तुम्ही पाहिलेच असेल व्हिडिओमध्ये. आणि आज परत आपण जाणार आहोत आपल्या जेटीवर काय विषय होतात ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर बघूया आज मीटिंगमध्ये काय होते. म्हणजे आता आपण डायरेक्ट आपण जेटीवर जाणार आहोत आणि तिथं काही चर्चा होत आहे आपल्या पुलाबाबत, ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवीन. आणि यासोबत आहे मंथन आणि हिमांशू. आणि आता आम्ही थेट जाणार आहोत करंजा जेटीवर. आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा, आपल्या काय काय होते ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त आपली व्हिडिओ आहे ती लोकांपर्यंत शेअर करा, तर तुम्हाला समजेल आपल्या करंजा जेटीवर काय ब्रिजचं काम चालू आहे काय नाही ते तुम्हाला समजेल. तर चला जाऊया आता.
नाही घेतलेले हो तुम्ही, उगीच हे नका करू, कोणाचेच घेतलेले नाही.
काय तुम्ही बोला ना, काय सोसायटीने दिली?
मी का- नाही, ऐकून ऐकून घ्या. ह्याच्यामुळे काय झालंय माहितीये, आमच्या गावागावात फुकट आमच्या आमच्यामध्ये वाद सुरू झाले का. आम्ही मी तुम्हाला परमिशन दिली असं इतरांना वाटतंय, म्हणून मी शेवटी माझ्या लेटर हेडवर लिहून दिलं की नवापाडा ग्रामस्थ म्हणून कुठलीही परमिशन दिली दाखव रे बाबा त्यांना.
नाही, नाही, आहे बा, तुम्ही बोलले तुम्हाला.
नाही नाही, लेटरवर लिहून दिलंय.
काय साहेब, आता तुम्ही चेअरमन बोलतो ना, आपण देवाला पाहिजे ना ओनरशिप कोणी बोलतो त्यांची नावं सांगा. आता तुम्ही सांगितलं होतं
H R manager.
कोण आहे तुमची पदवी तर सांगा ना.
ते नवापाड्याचा आपलं लेटर मी लिहून दिलं. H R M नाही बाबा, H R.
अरे एच आर
हे
एच आर एच आर म्हटलं काय? पीपल्स ह्युमन रिसोर्स.
हे बघ, हे आहेत, हा माझी सही, हे आमच्या उपाध्यक्षाची सही, ही एक उपाध्यक्षाची सही, हे माझे सदस्य आहेत त्यांच्या सही. आम्ही काय लिहून दिलंय ते वाचा जरा. तुम्हाला मराठी येतं?
नाही.
हा, मग मी वाचून दाखवतो. ज्यांना योग्य वाटेल
तेव्हा तो महाराष्ट्रात राहून तुला मराठी नाही येत काय?
मराठी वाचतो तो.
येतं ना मला अकरा मरा.
नाही, जाऊ दे, याचा प्रश्नच नाही, याचा प्रश्न हे आमचा गावकीचा मॅटर आहे, याचा प्रश्न नाही. नाही नाही साहेब थांबा, साहेब थांबा जरा. हा आपला गावकीचा मॅटर आहे, बरोबर आहे. यांना सांगून काय उपयोग आहे याचा?
ते झालंच रे, पण
काय उपयोग?
तुम्ही हे बघ भाई ऐक, तू आमच्या ज्या मागण्या आहेत त्यांचा प्रोसेस काय केला ते सांग.
त्यांना
तो अधिकारी म्हणून बोलतोस ना, तर इथं काम चालू कर, नाही तर काम बंद ठेव. ही तुला आमची हात जोडून नम्र विनंती आहे. आणि आणि तुला जर जबरदस्ती करायचं असेल, जबरदस्तीमध्ये काम तर कर बिनधास्त.
चला.
चल.
नाही, येऊ दे, येऊ दे.
तू कर जबरदस्तीमध्ये कर काम चालू. नाही रागा विनंती, हात जोडून नम्र विनंती, हात जोडून नम्र विनंती.
नाही, नाही, साहेब, रागाचा हेच झाला आता. आम्ही रागान नाही बोलत, तुम्हीच उलट पोलीस आणताय, आणता.
अरे तुम्हाला पोट आहे आणि लोकांना पोट नाही. हे आता सगळे धंदे बंद झाले, रोजगार बंद केला तुम्ही त्याचा. हा
नाही नाही साहेब, सरपंच साहेब,
हा किती झाले?
किती लोकांचा रोजगार बंद झाले?
सर्वे केला, सर्वे केला तुम्ही, सर्वे करायला पाहिजे का नको?
ते- ते सर्वे करून झाले ते.
कसं उलट विचारता तुम्ही? हा सर्वे केलात का अगोदर? सर्वे करायला सांगितलेलं आहे ना तुम्हाला.
नाही नाही, आणि इथं लोकांचं काय आहे?
तुम्हाला माहिती पडलं असतं, उलट आम्हाला उलट विचारता.
त्याला येणारच ना.
आता यावेळी फायलिंग केलं त्यामुळे समुद्रावर काय परिणाम तुला माहित असेल.
तुला तरी माहित आहे का
आमचं पोट पाणी जात.
तुम्ही अन्न कसं समुद्रामध्ये तयार होत आहे, समुद्रामध्ये अशी जमीन आहे, चिखलमय जमीन, त्या याच्यावर शेवाळ बसतं. शेवाळ बसल्यावर ती मच्छी खाते. ती मच्छी टिकलंच ना.
काय येतंय?
त्या भागात मच्छी जवळजवळ ऐंशी टक्के भरून जाईल. आणि हा मेन सीझन असेल आणि हा मेन सीझन आमच्या गावातले जे छोटे मच्छीमार आहेत, पोट भरतात त्यांच्या पोटावर त्यांच्या
झाला.
असं एका एकी तू डायरेक्ट बोलू नको, पहिला अभ्यास कर, सर्व कर आणि नंतर बोल. जसं तुझं पोट तसं गावातलं पण पोट.
त्यांना माहिती आहे.
आणि तुम्ही गावात येऊन जर अशी अधिकारी
पेनानं कमवतो आम्ही, हाताने कमवतो. नाही नाही साहेब, परमिशन
साहेब, तुम्ही तुम्ही आमची पण बाजू घ्या ना थोडी साहेब. तुम्ही त्यांच्याबद्दलच बोलता आले.
साहेब, तुम्ही नवी मुंबई
सर सर नाही सर, तुम्ही आमच्या नाही, वाद नाही. आम्ही
चालू आहे,
बोलत नाही.
योगेश साहेबांना बोलावं लागलं.
योगेश साहेब तू काय करेल इथं गावात येऊन?
तुम्हाला पहिला आमचं जे आहे मागण्याचा परत करा आणि नंतर काम चालू ठेवा.
आता आप- आपला सामंजस्य बघा, चार महिना आम्ही सामंजस्यानंच घेतलाय, तर तुम्ही पण थोडा लोकांचं ऐकायला पाहिजे. दोन हजार
नाही, इकडे ठेवूच नका गाड्या, इथं गाड्या घ्या जाऊ द्या. आता सरपंच साहेब, हो सरपंच साहेब, त्यांना सांगा डायरेक्ट इकडे आपली जी ग्रामपंचायत जागा आहे तिथे डायरेक्ट खडा करा, डायरेक्ट त्यांना समोर टाका. डायरेक्ट गाड्यात नाही, डायरेक्ट आपण पाईपात डायरेक्ट काढतो गाड्यात डायरेक्ट. फक्त तुमची फोर व्हीलर टू व्हीलर आहे ना तुमची गाडी.
मी काय बोलतोय, वेदांत, तू जाऊन बघ आपल्या बोटीला क- कुठले किती मोठ्या म्हणजे गाड्या येतील तेवढा जागा ठेव आणि ते
नाही, बोटीच्या बाहेरच्या बाहेरच राहतो.
बोटींच्या बाहेर या यांचा आता इंजिन बिंजिन मारला असेल ना, काय त्रास नाही.
बोटींचा प्रश्न
बोराडे साहेबांनी सांगितलं होतं की ज्या आपली एकोणतीसला मिटिंग झाली ना,
ते आज आहे ना, प्रांतकडे आहे.
नाही नाही मिटिंग झाली होती तर ते हे सर्व तिकडनं काढणार आहेत तुमचे जे बाज वगैरे का नाही काढल्या त्या? का तिथं ठेवल्यामुळं ऐका साहेब, तिथं त्या बाजेस असल्यामुळं तिथं लोकांना जाली टाकता येत नाही, फक टाकता येत नाही.
आज एक कंटेनर आला.
एका चिंबोऱ्याचा किलो चोवीसशे रुपये आहे. ते सगळे तुम्ही तिथं ते बंद केले त्यांची जाले टाकायची. मग तुम्हाला पोट आहे, तुम्ही एक अधिकारी म्हणून इथं याल कामासाठी. आम्ही काही लोकांना मच्छीमारांना पोट नाही.
ते आता बघा साहेब, किती प्रश्न पडतोय आमच्या. एकच नाही आमचा धंदा, बावीस धंदे आहेत. कोण जाल्या करतात, कोणी अ, आपले झिले टाकतात, कोण आखरीला जातोय. आमचा इथं याच जेव्हा आहे.
त्यांना बोलवा.
असं आम्ही कोल्यांचा असं येत
विषय क्लोज करून टाका, काय तो
मला वाटतं गेले असेल ते तिथं, मला वाटतं ते गेले असेल ते.
आहे बाबा, इकडंच थांबा.
नाही नाही, ह्यांना आपण त्या चोवीस तारखेच्या मिटिंगमध्ये सांगितलेलं असताना ॲपनवाल्यांना आणि यांना एम एस आर डी सीला, तरी तुम्ही येता कशी?
हे आहे- हे ॲपकोनवाला आणि साहेब साहेब आणि M I D C
हा. तुमचे Shirke का कोण होते ते आले होते अधिकारी?
यो ॲपनचा हे आहे काय तो.
हा, तुम्ही होते वाटतं त्या दिवशी मिटिंगला.
ते आम्हाला शब्द पण नाही.
अरे आमची कोली, आम्ही
आम्हाला फक्त मासेमारीची नावं सर्व सांगतो.
अशिक्षित माणसं.
साहेब साहेब, हे हसण्यावर बोलू नको, सिरियसली बोलतोय आम्ही लोक सांगून
गाड्या घ्या साहेब.
गाड्या काढा.
आम्ही तुम्हाला काही विचारित नाही. आज आमच्या दा- घरात घरात
तुम्ही न्यायालयात गाड्या भरून त्यांना हे करता, वाद घालता.
माणसं जावाची काय?
गाडीचे पैसे मिळतात नाही.
आम्हाला पोचतंय.
आता उपोषण करायचं डायरेक्ट.
उपोषण, आता उपोषण.
हो.
या सगळ्यांची या कार्यकर्त्यांची सगळ्यांची खिशी भरली. आमच्या बायकांना साथ देत नाही. पैसा एकूण त्यांना फटका बसत नाही का? युवांना बसतील त्यांच्या युवांना बसतील या पैशाचा काही युवांना बसतील. आम्ही काय हा? आणि काय एवढा गेला तर बंद करा तुम्ही काम.
खरोखर काय?
करायचं काय? येशीन बसून तुमची कामं होतात. आम्ही काय करायचा? मराठी आमची पोरं बाला काकांच्या पोराला तुम्ही कामाला लावली. आम्ही आवडे वयाची माणसं.
हो सरजी.
हो साहेब, काय बोलतात बघा, याच्या पुढे काम चालू झालं तर
थांबणार नाही आता.
अगले टाइम रुकेंगे नहीं हाँ?
ए ए कोणाला बोलू नको बाया, चालू सांग ना, बंद करा, येऊ नको बोलू. फोन कर, फोन कर जास्त.
थांबा, त्यांना थांबा.
ए त्या बघ सगळे बाजू शेवायला लागल्या बायका. साहेब आता लय
या येतील आता काय करायचं आपण बिजा? वेट यार. तुमचे जे कोणी समजलं मराठी, आपका जो भी कोई हायर ऑफिसर होगा, कोई कोई भी होगा, वो लोग हमारे गांव में आओ, हमारे जनरल मीटिंग में आओ, क्योंकि एक्ट, एक्ट में मेंशन है गांव में जन सुनावनी होनी चाहिए. वो हुई है क्या?
वो करेंगे आज.
कभी करेंगे?
अभी आज नहीं, लेकिन कौन ऐसा वैसा नहीं, जो हमको फैसला सुनाएगा ना वही उसका जो साइन देगा, जो जो लेटर पे वही आदमी चाहिए.
आज नहीं, ऐसे होते जो अथॉरिटी है, वही आना चाहिए.
हाँ, आज क्या नहीं तो संडे को भी कुछ भी बोल, हमारी जनरल मीटिंग है.
संडे को कितने बजे फिर? आज आज नहीं, दो दिन के बाद, एक दिन के
तुम्हारा- हाँ।
हमको लेटर दो गांव को और बताओ.
और सब जन आईडी पेन क्या हुआ, जिसको जो रोड रहेगा वो लेके आओ.
जिस चीज का पोस्ट होगा वही आईडी पेन क्या.
बोलता नहीं
सही हे द्यावं लागेल लेटर पे डबल.
आणि आता सगळे गावभर हिंडाचा सगळे आणि सगळे बायकांना हाराचा आणि कशी जागा
अरे बाराला चांगलं का दोनला येत होते दमतात, याचा काय प्रश्न करता आपल्या गावाचा बघा. बाराला दोन वाजवलो आम्ही ते हा करता.
पकडीच ना सगळे सांगतोय. गावची सरपंच दुनिया फिरली.
हम कहाँ मार रहे हैं?
तो बताओ ना.
तुम्हाला आप ऐसे आप ऐसे बात कर रहे हो, हम पेट मार रहे हैं.
आम्हाला पेट आहे. तो तुम ही बता नहीं रहे हो ना ऊपर कौन है करके. बताओ. हमारा हम तुम्हारे मर्जी से कर रहे हो. जैसे तुम्हारा काम है वैसे हमारा काम है.
हमारे हमारे साथ
जैसे तुम्हारे खेत हम आप बताओ.
पीएम सर है ना, पीएम सर से मीटिंग हो रही है आपकी आपके.
काम चालू होने के बाद मीटिंग, काम चालू करने के बाद मीटिंग. काम बंद करायला सांगितलं मग ते
कॉम्पेन्सेशनसाठी आता प्रांतकडे मीटिंग चालू आहे.
पण मी काय सांगते, आम्हाला तुम्ही सांगता काम बंद करा, मग चालू का करताय तुम्ही?
सगळ्यांना
आणि आता पण बंद सांगाल, परत चालू कराल. आणि कोण सांगताय? कोण काय एवढ्या दिवस तेच चाललंय, कोण?
आमच्या मिटिंग होतात पण आम्ही देवाचा
आयाव सगळा मेन आहे.
तुम्हाला सांगायचं सांगा तर हे बघ, ऐका, गप्प बसा, ऐका. मी सगळ्या बायकांना बोलून बोलून सगळ्या बायका माझ्या एकत्र झाल्या. तो हे लोक आता मोठं मोठं लोक बोलतात, आम्ही तुम्हाला सांगला असता पैसे मिळाला आणि ना तुम्ही खालवतं सगळे असे पैसा खालाय. आणि मग त्या युवाना जातात, आम्ही युवाना बघतो त्याची चाललं फिरायला. ते आता खोऱ्या दिवशी युवाना कोसा
मावशी डेंजर आहे.
ते लोकांना बोलू शकतो जरा थोडा वेळ, जास्त वय झालेलं असतं, राग अटॅक.
ए आज तू इकडे ये जा मोबाईल काढा, शूटिंग
समजेल का समजतो ऐकलीस ते?
सांगितलं ना मी मिळणार आहे. अरे शंभर टक्के नाही, दोनशे टक्के सरकारी.
खायचं काय खायचं काय पाच पाच सहा सहा पोरं खायची काय? सगळे धंद्यावर पोरं. नाही, पोरं काय आताच गेली तिकडून. घरी. समर्थांची होतो मरता बाबा पाण्या. काय होता इथं एक बांध लोकांना बाबा इथं काय नव्हता.
सोडून टाकीन गाड्या. आता मी शांत तुम्हाला आतापर्यंत शांत
खाली करता बरोबर, फिर अपना साइड में हॉस्पिटल के पास तो तीन चार गाड़ी खड़ा है, वो लेके जाता हूँ, उसका काटा पॉकेट में देता हूँ, बिलिंग आप लोग कर लो, मेरे को नहीं मालूम. बोलते हो तो बोलो, ऐसा तीन गाड़ी खाली करता हूँ.
करा नाही तर नाही करा. या खाली करा नाही तर मग आता मग, मी आता ऐकणार. जा द्या.
करुणाला आणि
अरे आपण इतक्या वेळ शांत बसलो तर तुम्ही शांत करता.
लक्ष
आम्हाला विचारा आणायचं आहे का नाही?
ते त्याला तुम्हाला विचारायला पाहिजे.
आम्हाला
सरपंचला विचारायला काय आलं?
काय बोलला तुम्ही मला काय बोललो सांगा. आव्हान एवढा चाललाय तुला माहिती.